Jai Hind friends, welcome to master stroke series, जे आपण rajyaseva prelim point of view जे आहे क्विक रिव्हिजन जे आहे जे स्टार्ट केलेली आहे, त्यामध्ये आपण पर्यावरण हा टॉपिक जे आहे स्टार्ट केला होता. पर्यावरण भाग पहिला, भाग दुसरा आणि आज आपण भाग तिसरा पाहत आहे, ज्यामध्ये क्विक रिव्हिजन घेत आहे काही महत्त्वाचे पॉईंट. आता ही जी आहे रिव्हिजन बेस्ड लेक्चर्स आहे, यामध्ये आपण पूर्ण कन्सेप्ट नाही समजून सांगू शकत, कारण की हे जे आहे 11th our revision समजून आपण डिस्कस करत आहे. पण जे आहे सुरुवात करण्याच्या अगोदर सर्वप्रथम सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. प्रत्येक व्यक्तीमध्ये जे आहे त्याच्या आत त्याचा जो आत्मा असतो तो त्याचा गुरु असतो. सर्वांनी स्वतःच्या आत असलेल्या गुरुला जे आहे त्याचा सन्मान करा, मन लावून जे आहे त्याच्याशी काय करा, संवाद साधा. डोळे बंद करा आणि असे 10 मिनिट तरी जे आहे संवाद साधा, म्हणजे जे आहे तो गुरु तुम्हाला ज्या योग्य दिशा देत असतो. राहिला प्रश्न स्पर्धा परीक्षेचा, तर स्पर्धा परीक्षेतले खरे गुरु जे असतात, म्हणजे खरे गुरु जे असतात एक असते PYQ आणि दुसरं असते चालू घडामोडी. या दोन गोष्टीचा खूप सन्मान करा. म्हणजे आता पर्यावरणाचा आपण अभ्यास करत आहे आणि समजा तर आपण चालू घडामोडीचा अभ्यास आणि PYQ हे दोघेही तुम्हाला योग्य दिशा देत असतात. आता समजा राज्यसेवेचा आपण रिव्हिजन करताय, रिव्हिजन करत असताना समजा पर्यावरणाचं बुक एका बाजूला ठेवायचं आणि पर्यावरणाच्या चालू घडामोडी एका बाजूला ठेवायच्या, दोघांचा कुठंतरी जे आहे संगम जिथे येतो ना, ते प्रश्न परीक्षेला येण्याची शक्यता काय असते जास्त. आता फॉर एक्झाम्पल टायगर्स जे आहे कोणत्या राज्यात सर्वात जास्त आहे, एलिफंट कोणत्या, रायनो किती आहे आपण बघितलेलं ऑलरेडी, ठीक आहे. समजा जर लेपर्ड जर आले तर बिबट्याची संख्या सर्वात जास्त कोणत्या राज्यात आहे, तर number 1 Madhya Pradesh, number 2 Maharashtra, Maharashtra number 2 येते लेपर्ड्स. पण ते जर स्नो लेपर्ड्स जर आले तर स्नो लेपर्ड्स म्हणजे ज्या म्हणजे बर्फाचे जे प्रदेश आहे, हिमालयाचे बिबट्या आहे, तर स्नो लेपर्ड जर आले तर लडाखमध्ये सर्वात जास्त काय संख्या त्याची स्नो लेपर्ड्सची. म्हणजे कसं करंट अफेअरमध्ये काही गोष्टी असतात ते परीक्षेला ज्या करतात दिशा देत असतात. म्हणून स्पर्धा परीक्षेचे खरे गुरु जर आपण PYQ आणि चालू घडामोडी जर मानलं तर जे आहे मात्र तुम्हाला 100% काय होईल, येणाऱ्या राज्यसेवा प्रिलिममध्ये स्पष्ट असं दिसेल की संविधानामध्ये हे आर्टिकल न्यूजमध्ये होतं, हे कंट्रोवर्शियल होतं. मग त्या आर्टिकलचा कारण कसं असते, सखोल अभ्यास करणं गरजेचं असते. आता कसं आहे बघा, लक्षात घ्या की पूर्ण अभ्यास हा 100% मास्टर कोणाचाच होत नसतो, पण ज्या गोष्टी करंट अफेअरमध्ये न्यूजमध्ये असतात, काही कंट्रोवर्शियल झालेल्या असतात, इथं तुम्ही मास्टर अभ्यास करून ठेवणं काय असते, गरजेचं असते. समजा कमिटी ऑन इथिक्स संविधानामध्ये न्यूजमध्ये होती, तर जे आहे कमिटी ऑन इथिक्सचा अभ्यास सखोल करणं काय गरजेचं असते, कारण की सर्वच समित्या काही इतक्या सखोल करू शकत नाही. त्यामुळे व्यवस्थित समजून घ्या, परीक्षेला समजून घ्या आणि त्यानुसार रिव्हिजन करा. रिव्हिजन म्हणजे असं नाही की तुम्ही जे अंडरलाईन ओढल्या त्याला रिव्हिजन नाही म्हणत. MPSC काय समजा छल कपट करू शकते याचा अंदाज घेणे आणि त्यानुसार अभ्यास करणे, त्याला सुद्धा जे आहे रिव्हिजन असे म्हणतात. ठीक आहे, तर आपण जे आहे सर्वांना शुभेच्छा गुरुपौर्णिमेच्या. ठीक आहे, तर आज जे आहे आपण पुन्हा जे आहे जी सिरीज जे आहे आपली थांबली होती तर तिला आपण कंटिन्यू करू. परंतु त्या अगोदर एक सांगायचं म्हणजे की जे येणारी जो संडे आहे तर 28 जुलैला सकाळी 9 वाजता MPSC कंबाईनवर सेमिनार आहे आणि 11 वाजता जो डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये जो चेंजेस झाले त्यावर सेमिनार आहे. तर संडे, कमिंग संडे 28 जुलै आणि बॅचेस 29 जुलैपासून सुरू होतील. तर हा एक विषय आहे. तर पर्यावरणामध्ये आपण लास्ट लेक्चरला जे आहे जी लास्ट पार्ट जो होता, ठीक आहे, त्यामध्ये आपण क्लायमेट चेंज ही कन्सेप्ट काय आहे पूर्ण समजून घेतली होती. हवामान बदल का होत आहे, ग्लोबल वॉर्मिंग का होत आहे, त्याचे सर्व टेक्निकल चालू घडामोडी आणि दोन्ही पॉईंट ऑफ व्ह्यू जे आहे बघितलं होतं. आज आपल्याला जे आहे क्लायमेट चेंजचा समोरचा टप्पा बघायचा. आता क्लायमेट चेंजमध्ये समोरचा टप्पा म्हणजे काय, तर क्लायमेट चेंजमध्ये होणारे परिणाम. ठीक आहे, आता इथं जर आपण समजा बघितलं की आता क्लायमेट चेंजचे परिणाम, एक सेकंद, ठीक आहे, आता इथं इथपर्यंत आपण पोहोचलो होतो की ग्लोबल वॉर्मिंग पोटेन्शियल सर्वात कमी जे आहे कोणाचा आहे असा प्रश्न जर आला तर सर्वात कमी ग्लोबल वॉर्मिंग पोटेन्शियल कोणाचा आहे, कार्बन डायऑक्साईडचा. ठीक आहे, कार्बन डायऑक्साईडचं जर एक असेल तर कार्बन डायऑक्साईडच्या तुलनेत मिथेनचं कार्बन डायऑक्साईडपेक्षा किती पट जास्त आहे, 21 पट जास्त आहे किंवा 12 पटपेक्षा जास्त आहे किंवा 21 पट जास्त आहे. ठीक आहे, म्हणजे कार्बन डायऑक्साईड ओव्हरऑल जे जागतिक तापमान वाढ आहे त्याला सर्वात जास्त वाटा कार्बन डायऑक्साईडचा आहे. ठीक आहे, हे जर आपण ग्रीन हाऊस गॅसेस जर घेतले हे सहा म्हणजे ग्रीन हाऊस गॅसेस हे सहाच नाही आहे, पाण्याची वाफ ही सुद्धा ग्रीन हाऊस गॅस आहे, ओझोन सुद्धा ग्रीन हाऊस गॅस आहे, ठीक आहे, क्लोरोफ्लोरोकार्बन हा सुद्धा ग्रीन हाऊस गॅस आहे. ठीक आहे, परंतु जे आहे तर हे मेन आहे, तर हे 6 कमी करणं हे आपण United Nation Framework Convention on Climate Change. ठीक आहे, आता UNFCCC हा जो करार आलेला होता तर UNFCCC करार कधी आला, 1992 मध्ये आला. त्याची जी आहे अंमलबजावणी कधी सुरू झाली, ठीक आहे, म्हणजे याची जी आहे अंमलात आला ही संस्था किंवा अंमलात आली 1994 मध्ये आणि जे आहे अंमलबजावणी 1995 पासून काय झाली, मग 94 पासून अंमलबजावणी 1995 मध्ये पहिली कॉन्फरन्स ऑफ पार्टीज, ठीक आहे, ज्याला आपण म्हणतो बर्लिन कॉन्फरन्स, ठीक आहे, 1995 मधली. आणि क्योटो प्रोटोकॉल जे आहे त्या अंतर्गत आपण क्योटो प्रोटोकॉल केला, तर क्योटो प्रोटोकॉलची अंमलबजावणी कधी झाली, 2005 पासून 2012 पर्यंत. मग क्योटो प्रोटोकॉलमध्ये कशासाठी आहे की क्योटो प्रोटोकॉलमध्ये म्हटलंय की हे जे 6 गॅसेस आहे तर जे अनेक्स 1 देश आहे त्या अनेक्स 1 देशांनी हे जे 6 गॅसेस याचे जे प्रमाण 1990ला होतं, किती 1990च्या अगोदर जे होतं, तर त्याच्यामध्ये जे आहे तर जवळपास जे आहे तर 5.2% काय करणे, घट करणे, म्हणजे ते कमी करणे, हे आपलं क्योटो प्रोटोकॉलचं गोल होतं. आता पॅरिस कॉन्फरन्स आहे, पॅरिस कॉन्फरन्सचं सुद्धा गोल काय आहे आपण ते डिटेलमध्ये डिस्कस केलं होतं. ठीक आहे, इथपर्यंत आपण पोहोचलो होतो. आता इथे एक गोष्ट लक्षात घ्या की 2022 मध्ये सर्वात जास्त उत्सर्जनामध्ये वाटा कोणाचा आहे? चीनचा आहे. चीनचा नंबर 2 USA आणि नंबर 3 भारत. पण दरडोई उत्सर्जन जर विचार केला तर भारताचा जो वाटा आहे असणारे देश, दरडोई जर विचार केला तर अमेरिका, रशिया, जपान, चीन यांचा खूप जास्त आहे. भारताचा फक्त किती आहे? 2 टन आहे, 2 टन. म्हणजे क्रम नाही दिलेला, हे वेगळं आहे. ठीक आहे. आता वातावरणातील CO2 कमी करण्याच्या पद्धती, तर आता बरेच ज्या वातावरणामध्ये नैसर्गिकरित्या कार्बन डायऑक्साईड ॲब्सॉर्ब केला जातो. ठीक आहे, त्यामुळे त्याला म्हणतात कार्बन सिक्विस्ट्रेशन किंवा कार्बन सिंक असे म्हणतात. ठीक आहे, मग आता कार्बन सिंक मध्ये कोणतं, तर जे आहे वनस्पती. ठीक आहे, म्हणजे सर्वात महत्त्वाचे वने आहे, तर वने हे काय कार्बन सिंक आहे. त्यानंतर सॉइलमध्ये सेंद्रिय पदार्थाच्या स्वरूपात कार्बन डायऑक्साईड काय केला जातो, ॲब्सॉर्ब केला जातो. त्यामुळे हवेतला जो कार्बन डायऑक्साईड काय होतो, कमी होतो. म्हणजे सॉइलचा सुद्धा काय असतो, सर्वात महत्त्वाचा रोल असतो. पण सॉइल जर नॅचरल राहिली तर, आता सॉइल जे आहे त्यातलं जे ऑर्गॅनिक आस्पेक्ट आहे, ऑर्गॅनिक मॅटर आहे किंवा त्यातली जी नैसर्गिक प्रक्रिया आहे ती संपली, त्यामुळे सॉइलचा जो कार्बन सिंकवाला रोल आहे तो दिवसेंदिवस काय होत आहे, कमी होत आहे. सॉइल कार्बनही ॲब्सॉर्ब करते, सॉइल जे आहे पाणी ॲब्सॉर्ब करते, पण दोन्ही कॅपॅसिटी काय झाल्या सॉइलच्या संपलेल्या असं समजायला, म्हणजे कमी झालेल्या, सॉरी. ठीक आहे. तर महासागर सुद्धा काय असते, कार्बन डायऑक्साईड म्हणजे H2O plus carbon dioxide याचं रिॲक्शन होते आणि कार्बनिक ॲसिड काय होते, तयार होते. त्यामुळे कार्बन डायऑक्साईड सुद्धा काय करतो, शोषून घेतो. म्हणून कार्बन सिक्विस्ट्रेशन किंवा कार्बन सिंक हे कोण कोण करतं, तर इथं भूगर्भीय कार्बन सिक्विस्ट्रेशन इथं सुद्धा असते. ठीक आहे. ब्राईन संरचना, जमिनीखाली खाऱ्या पाण्याच्या जलसाठ्यांमध्ये, भूगर्भातील गुफांमध्ये ग्राउंड केव्स आणि खडकांची द्रावणं हे सुद्धा कार्बन डायऑक्साईड काय करतात, शोषून घेतात. महासागरात कार्बन जे आहे सुद्धा काय केलं जाते, शोषून घेतलं जाते. सागरी तळाच्या खाली असणाऱ्या गाळामध्ये कार्बन पंप करणे. ठीक आहे. आता कसं असतं की आपण पाहिलं होतं की जर समजा महासागर असेल तर महासागराच्या तळाशी काय असते की फोटोसिंथेसिस नसते, तिथं केमिओसिंथेसिस असते, केमिओसिंथेसिस. त्यामुळे तिथं सुद्धा ज्या कार्बन डायऑक्साईड काय होतं ॲब्सॉर्ब होऊ शकतो. मग परीक्षेला प्रश्न येऊ शकतो की खालीलपैकी कार्बन सिंक कोणकोणते. आता जे आहे महासागर, वन, मृदा आहे तर थोडं लक्षात राहते, परंतु ह्या गोष्टी सुद्धा काय करा, लक्षात घ्या. ठीक आहे. कार्बन फार्मिंग म्हणजे नांगर विरहित, म्हणजे no till farming or produce zero tillage. म्हणजे आपण जेव्हा जास्तीत जास्त जेव्हा नांगरणी करतो त्यामुळे मिथेन, कार्बन डायऑक्साईड काय होतं, हे ग्रीन हाऊस गॅस काय होतात, बाहेर येतात. भाताच्या शेतीमध्ये सुद्धा मिथेन काय होतो, बाहेर येतो. ठीक आहे. भाताची शेती जर असेल तर मिथेनचं प्रमाण काय होते, वाढतं. तर हे जर आपण नांगरणी विरहित शेती जर केली म्हणजे झिरो टिलेज किंवा नो टिल फार्मिंग जर केली तर जे आहे कार्बनचं प्रमाण काय होऊ शकते, कमी होऊ शकते. आच्छादन पिकांची लागवड, कव्हर फार्मिंग, म्हणजे जर आपण मल्चिंग जर करून ठेवलं तर तो कार्बन डायऑक्साईड बाहेर जाणार नाही, तो तिथंच काय होईल, मल्चिंग होईल. आणि त्यामध्ये तिथं जे आहे तर तिथं जेव्हा कुजण्याची प्रक्रिया सुरू असेल तर ते कार्बन डायऑक्साईड काय करतील, ॲब्सॉर्ब करतील वगैरे वगैरे. कंपोस्टिंग जर सुरू असेल तर कार्बन डायऑक्साईड काय होतो, ॲब्सॉर्ब होतो. ठीक आहे, असं.
नेक्स्ट जे आहे, आता जे आहे महासागराचे ॲसिडिफिकेशन ही एक समस्या का आहे. ठीक आहे, आता जे आहे जो महासागर आहे तर कार्बन डायऑक्साईड शोषून घेतो, त्यामुळे कार्बोनिक ॲसिड काय होते, तयार होते. आणि कार्बोनिक ॲसिड तयार झाल्यामुळे जे आहे तर तिथली फंक्शनिंग बिघडते. ठीक आहे, हे बघा कार्बोनिक ॲसिड H2CO3, H+चे महासागरामधील प्रमाण वाढत आहे, म्हणून महासागर काय होत आहे, आम्लारी म्हणजे आम्लयुक्त होत आहे, सॉरी ॲसिडिक होत आहे, ॲसिडिक. ठीक आहे, जास्तीत जास्त कार्बन डायऑक्साईड महासागरामध्ये विरघळून H+चे जे आहे प्रमाण वाढू शकते, त्यामुळे ओशियन ॲसिडिफिकेशन ही समस्या येऊ शकते. आणि ती जर आली तर मग जे आहे महासागरातलं जे फूड चेन आहे किंवा जे स्टॅबिलिटी आहे, परिस्थितिकीय संतुलन, हे काय होऊ शकते, डिस्टर्ब होऊ शकते. ठीक आहे, असं. ठीक आहे. हां, स्नो लेपर्ड जे आहे सर्वात जास्त कुठे आहे? ओके, हां प्रोफेसर महाराष्ट्रात होते. ठीक आहे ना, सर्वात जास्त स्नो लेपर्ड लडाखमध्ये. ठीक आहे, लडाखमध्ये, बरोबर आहे. ठीक आहे ना. हां, त्यांनी ते लिहिलं की Mahua Moitra cash for queries यामुळे इथिक्स कमिटी न्यूजमध्ये होते, बरोबर आहे. मग आता कसं, मग सांगायचं तात्पर्य, मी एक एक्झाम्पल दिलं. आपण कोणत्याही विषय जेव्हा अभ्यास करतो तसे दोन विषय टेबलावर ठेवले पाहिजे. ठीक आहे, आणि जिथं करंट अफेअरमध्ये वाचत असताना लगेच काय केलं पाहिजे, ते आपल्या नोट्समध्ये जाऊन तो पॉईंट सखोल वाचला पाहिजे, कारण करंट अफेअरमध्ये खूप डीप पॉईंट पाहिजे. करंट अफेअरमधला मुद्दा जेव्हा राज्यसेवेला येतो तेव्हा तो खूप डीपमध्ये येत असतो. ठीक आहे, आणि जर समजा करंट अफेअरमध्ये नसला आणि ट्रॅडिशनल जर आला त्याची डेप्थ थोडी कमी असते. ठीक आहे, मग तो जनरली PYQ मध्ये जेवढ्या गोष्टी विचारल्या त्या अनुषंगाने येण्याची शक्यता काय असते जास्त. म्हणून PYQला सुद्धा काय करा, रिव्हिजन करा अर्धा तास जे आहे. आणि रिव्हिजन करताना एक गोष्ट लक्षात घ्या, आता राज्यसेवेची तुम्ही रिव्हिजन करताय तर जे आहे अशी सायक्लिक आणि पॅरलल रिव्हिजन करा, एकच विषय असा दिवसभर घेऊन नका बसू. ठीक आहे, याच्यामुळे काय होतं की त्या विषयावर जे आहे 15 दिवस काय होतात रिव्हिजनला लागतात, मग आणि मग ते 15 दिवस जर गेले तर बाकीचे विषय 15 दिवस शिळे होतात, त्यामुळे त्याची कमांड जे आपली ती काय होते कमी होते. मग दररोज काय करा, असा टाइम झोनमध्ये अभ्यास करा की जे आहे 2.5 घंटे 3 घंटे एक विषय, दुसरा 3 घंटे, तिसरा 3 घंटे, कोणता 2 घंटे, एखादा 1 घंटा, असं सर्व झोनमध्ये काय करा सर्व विषय असे सोबत घेऊन चला. म्हणजे असं खूप गॅप नाही गेली पाहिजे एखाद्या विषयाच्या रिव्हिजनवर, कारण की एखादा महिना जर गॅप जर गेली, समजा आता 15 दिवस जरी गॅप गेली ना, आता या परीक्षा जवळ कसं असतं, परीक्षा जवळ आली कसं असतं की जर 15 दिवस जर गॅप गेली ना तर मग त्याच्यावर तुमची कमांड कमी होते. कोणती कमांड? रिझल्टवाली कमांड कमी होते, म्हणजे तुम्हाला आठवतं पण असं एक्झॅक्ट नाही आठवत असं. ठीक आहे, त्यामुळे त्याची काळजी घ्या असं. ठीक आहे, तर इथे जे आहे एक भाग काय महत्वाचा आहे. आता हा प्रश्न जे आहे राज्यसेवा प्रिलिमच्या दृष्टिकोनातून आपण काय करताय, फक्त डिस्कस करताय. ठीक आहे, कारण हे Chanakya फाउंडेशनच्या क्लास नोट्स आहे जे प्रिंटेड फॉर्ममध्ये जे अवेलेबल आहे. या नोट्स जे आहे तर त्यासाठी लाहेसर्स कॉम्पिटेटिव्ह अकॅडमी हे ॲप डाउनलोड करायचं, तुम्हाला एका गायडन्स बॅचमध्ये ॲड केलं जाईल आणि तिथं स्टडी मटेरियल टॅबमध्ये जे आहे ह्या नोट्स काय केलेल्या आहे अवेलेबल करून दिलेल्या आहे. तुम्हाला राज्यसेवा प्रिलिमपर्यंत हे अवेलेबल असेल सर्वांना.
त्यासाठी कुठलेही जे आहे शुल्क नाही. ठीक आहे. हवामान बदलाचे परिणाम जर आपण बघायचे असेल तर जे आहे तर वेगवेगळे परिणाम जे आहे कशावर काय होऊ शकतात. ठीक आहे. आणि जेव्हा परिणाम असतात तेव्हा आपल्याला माहित आहे की जगाचं तापमान वाढत आहे, बर्फ वितळणार आहे. आता जे कॉमन गोष्टी असतात ते तर समजतात, पण जे काही गोष्टी अपवादात्मक असतात, असं वाटत नाही हे परिणाम असेल म्हणून, तर त्या गोष्टी परीक्षेला काय येतात, जास्त येतात. जेव्हा 3-4 परिणाम सिलेक्ट केले असतात ना, आता तुम्ही एखादी गोष्ट, आता हवामानाचे परिणाम आहे त्याची रिव्हिजन करत आहे, रिव्हिजन करत असताना ज्या गोष्टी सहज सहज असतात काही लक्षात ठेवावं लागत नाही, पण ज्या गोष्टी थोड्याशा हटके वाटतात पण तरी तो परिणाम असतो, म्हणजे मिसमॅच वाटतात अशा, तर तिथं असते एक्झामची जे आहे क्वेश्चन विचारण्याची शैली, तो पॉईंट व्यवस्थित लक्षात ठेवणं काय असते, गरजेचं असते. आणि जेव्हा मग पेपरला प्रश्न येतो ना, पहिले तो पॉईंट अपवादात्मक पॉईंट काय करा शोधा, म्हणजे तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही मग क्वेश्चनचा आन्सर काढायला. ठीक आहे, असं असतं. ठीक आहे. हा, मग इथं जे आहे लक्षात घ्या की वातावरणावर जे आहे काय परिणाम होतो. ठीक आहे. आता वातावरणामध्ये जे आहे पर्जन्यमान व ढगांच्या आच्छादनात वाढ होते, मोर वॉटर वेपर. आता जे आहे सर्वात मोठा तसं जर पाहिलं तर कार्बन डायऑक्साईडपेक्षाही जास्त जे आहे वातावरणाचा भाग कोणी व्यापलेला आहे, वॉटर वेपरने व्यापलेला आहे, पाण्याची वाफ. जेवढं टेम्परेचर वाढेल तेवढी पाण्याची वाफ काय होईल जास्त, आणि तेवढं जे आहे पर्जन्यमान व ढगाच्या आच्छादनामध्ये काय होणार आहे, वाढ होणार आहे. त्यामुळे काही ठिकाणचं पर्जन्यमान वाढेल तर काही ठिकाणचं कमी होईल. आता ज्या ढगांच्या आच्छादनात वाढ होते, मोर वॉटर वेपर, यामुळे ढगांचं प्रमाण काय होते, वाढते. त्यामुळे पृथ्वीचं हीट बॅलन्स काय होते, बिघडते. आता पृथ्वीचं हीट बॅलन्स काय होतं, मागच्या लेक्चरला आपण ऑलरेडी डिस्कस केलेलं आहे. ठीक आहे. उष्ण लहरी व थंड लहरी, हीट वेव्ह वाढतात आणि कोल्ड वेव्ह वाढतात. म्हणजे युरोपमध्ये जे आहे आपल्याला हीट वेव्ह बघायला भेटत आहे आणि कोल्ड वेव्ह भेटायला बघत आहे. आपल्याकडे दोन्ही भेटत, आपल्याला सुद्धा भारतात सुद्धा शीतलहर येते आणि उष्ण लहर सुद्धा येते. हार्डली सेल तीव्रता वाढली आहे. हार्डली सेल आपण ऑलरेडी बघितलंय. ठीक आहे. जे हवामान आहे, ठीक आहे, हवामानात जे आहे, जे आपण जर tricellular model of the atmosphere जर बघितलं, वातावरणाचे 3 सेल, हा हॅडली सेल, फेरल सेल आणि पोलर सेल, तर ती जी उष्णकटिबंधाचे 2 सेल असतात विषुववृत्ताच्या वर, ठीक आहे, कर्कवृत्तापर्यंत आणि विषुववृत्ताच्या खाली मकरवृत्तापर्यंत, अशा 2 हॅडली सेल असतात. हे या हॅडली सेलचं जे आहे फंक्शनिंग काय होत आहे, डिस्टर्ब होत आहे. कारण शेवटी कशावर आहे, सर्व जे काही हवामानात चाललंय ते तापमानानुसार आहे. तापमान जर बदललं तर दाब बदलते, दाब बदललं तर वारे बदलतात, वारे बदललं की ज्या पर्जन्यावर त्याचा काय होतो, परिणाम होतो, सिंपल. त्यामुळे जे आहे तर हॅडली सेलची तीव्रता काय होत आहे, वाढत आहे. मग काही ठिकाणी जे आहे ना, जसं जसं एखाद्या ठिकाणी वाळवंट असतो ना, अचानक काय होत आहे, ढगफुटी होत आहे. ठीक आहे, जिथं पाऊस कमी पडतो जास्त पडत आहे. म्हणजे असं जी अनियमितताला, जे क्लायमेटमध्ये जे चेंजेस आहे, तर चेंजेस जे आहे इतक्या कमी वेळात त्याच्याशी अडॅप्ट होणं हे जे आहे प्लांट्स अँड ॲनिमल दोघांनाही शक्य नाही आहे. म्हणून ही समस्या आहे. चेंज ही समस्या नसते. चेंज जर स्लो असेल, इन्क्रिमेंटल असेल, ग्रॅज्युअल असेल, तोपर्यंत तुमची क्षमता विकसित होते. ठीक आहे, माणसाला पहिले शेपटी होती, आता शेपटी नाही आहे, गरज नाही, तर ते वेळ भेटला ना तेवढा, ठीक आहे, त्यामुळे तो काही प्रॉब्लेम नाही झाला. ठीक आहे, असं.
चेंज हा केव्हा होतो, जर माणूस जे आहे लहानपणी जर म्हातारा झाला तर मग तसा जो चेंज होतो ना त्याला क्लायमेट चेंज असे म्हणतात, त्यामुळे ती समस्या असते. ठीक आहे. मग आता जे आहे तर लास्ट लेक्चर आपण हे पॉईंट बघितले होते. जलावरण म्हणजे हायड्रोस्फिअरवर काय परिणाम होतो, एलनिनोच्या वारंवारतेत काय होते, वाढ होत आहे, एलनिनो वाढत आहे. धोकादायक शेवाळ बाहेर, हार्मफुल अल्गल ब्लूम, युट्रोफिकेशनची समस्या काय होत आहे, वाढत आहे. युट्रोफिकेशन ज्याला आपण सुपोषण असे म्हणतो, ज्यामध्ये पाण्यात विरघळलेला ऑक्सिजन हा काय होतो, कमी होतो. ठीक आहे. आणि पाण्याची बायोलॉजिकल ऑक्सिजन डिमांड BOD आणि COD chemical oxygen demand दोन्ही काय होते, वाढते. ठीक आहे. BOD वाढते आणि जे आहे COD वाढते. म्हणून जे आहे इथं की सुपोषण याचे परिणाम काय होतात आपण माहीत आहे तुम्हाला की एखाद्या जे आहे समजा एखादा पाण्याचा जर एरिया असेल आणि तिथं खूप मोठ्या प्रमाणात जर समजा फर्टिलायझर, केमिकल्स वगैरे सारखे ॲड होत असेल तर तिथं जे आहे एक विशिष्ट अलगी जे आहे त्याला इतकं जास्त न्यूट्रियंट्स मिळाल्यामुळे तिची इतकी जास्त वाढ होऊन जाते का ती अलगी जे आहे पाण्यातला ऑक्सिजन म्हणजे ॲब्सॉर्ब करून टाकते. त्यामुळे पाण्यात डिझॉल्व ऑक्सिजन काय होतो, कमी होतो, म्हणून मासेसुद्धा मरण पावतात. ठीक आहे. त्यामुळे पाण्यातला ऑक्सिजन काय होतो, कमी होतो, विरघळलेला ऑक्सिजन काय होतो, कमी होतो. त्यामुळे तिथलं जे इकोसिस्टम आहे ते पूर्ण डिस्टर्ब होऊन जाते आणि त्यामुळे मग तिथल्या याची बायोलॉजिकल ऑक्सिजन डिमांड काय होते, वाढते. कारण तिथं बायोलॉजिकल समजा अलगी आहे काही आहे तर त्याला ऑक्सिजनची गरज काय असते, जास्त. आणि जे इनऑर्गॅनिक गोष्टी आहे त्याचं जर समजा आपल्याला विघटन करायचं असेल तर इनऑर्गॅनिक गोष्टीची सुद्धा गरज लागते. म्हणून BOD आणि COD दोन गोष्टी असतात. ठीक आहे. असं कोरल ब्लिचिंग ही समस्या वाढते, कोरल रीफ, समुद्र पातळीत काय होते, वाढ होते, महासागराचे आम्लीकरण वाढते, शिलावरणावर काय परिणाम होतो, खारफुटी जंगलांचा नाश. आता हे सरळ सरळ असेल ना असं की समुद्र किनाऱ्याचे क्षरण होते, कोस्टल इरोजन काय होते, वाढते. ठीक आहे, कोस्टल इरोजन वाढते. नदीचे पुनरुज्जीवन म्हणजे बर्फ वितळल्यामुळे. आता हा पॉईंट ज्या कसं असते, आता आपल्याला माहीतच आहे की वाळवंटीकरण होणार वगैरे वगैरे, तर हे पॉईंट महत्वाचे नसतात, हे पॉईंट महत्वाचे असतात. हे जे आहे ना समजा आता इथं बघा नदीचे पुनरुज्जीवन, ठीक आहे. आता हा शब्द जे आहे हा परीक्षेला सुद्धा प्रश्न येऊ शकतो. ठीक आहे, ज्याला म्हणतात जे आहे रेज्युविनेशन सायकल, रेज्युविनेशन सायकल. ठीक आहे. आता जे आहे हे काय कन्सेप्ट असते, तुम्ही जे आहे की डेव्हिसचं चक्र पाहिलं असेल, ठीक आहे, क्षरण चक्र, ठीक आहे. ते क्षरण जे आहे यंग स्टेजवरून मॅच्युअर स्टेज, मॅच्युअरवरून ओल्ड स्टेज, असं तीन स्टेजमध्ये होत राहते. ठीक आहे, जर सर्व गोष्टी नॉर्मल असल्या तर. परंतु आता क्लायमेट चेंजमुळे बर्फ वितळत आहे, ठीक आहे, त्यामुळे ज्यांना सी लेवल काय होते, वर जात आहे, त्यामुळे इरोजन जे आहे हा भाग काय होत आहे, चेंज होत आहे. मग ती नदी जी आहे तिच्या स्टेजेस काय होऊ शकते, सडनली चेंज होऊ शकते. तर तुम्ही जे आहे एक पॉलिसायक्लिक लँडफॉर्म्स जे आहे हा पॉईंट करून ठेवा. ठीक आहे, नदीचे रेज्युविनेशन सायकल ज्याला म्हणतो पॉलिसायक्लिक लँडफॉर्म्स, ठीक आहे. तर यामध्ये कोणकोणते जे आहे तर इश्यूज येतात पॉलिसायक्लिक लँडफॉर्म. ठीक आहे, तर इथं एक गोष्ट समजणं गरजेचं आहे. ठीक आहे.
डॉक्युमेंट.
ओके.